Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
राव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते. आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला. पण मला मला अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं दक्षिणचं नाव काढलं नव्हतं, दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं. मला त्यांनी लेखी मला म्हणाले होते की नाही दादा, तुम्हाला मी लेखी देतो कुणाकुणाचं अनाऊन्स करायचं आहे. कारण माझी आणि यांची चर्चा झाली होती, वरिष्ठाशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हा दोघांचे एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेणार आहे. म्हणून मी स्पष्टपणानं प्रतापराव, कारण तुम्हाला सकाळीच बोलून सकाळी तुम्ही माझ्याकडे अर्धा तास बसलात, चहा पाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं होतं. आणि माझ्याबद्दल याबद्दल माझ्या मनामध्ये हे आहे, याबद्दल वरिष्ठाशी चर्चा करेन. बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काही नाही. आणि प्रतापराव, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत, पण थोडंसं आम्हालाही काही स्वातंत्र्य लागेल तुम्हाला. घ्या, तुम्ही काय करायचं करा ना. थोडं सासूबाई म्हणून आम्हाला विचारत नाही काय बाबा, तुरीचं वरण घाला, मुगाचं घाला की पिठलं खाऊ घाला, पण आम्हाला विचारा फक्त, विचारतील तसं. म्हणून ते गोष्ट मला मुद्दाम करून मला ते लपून ठेवता येणार नाही. महत्त्वाचा विषय आहे. ही एक माझी नाराजी आहे, याबद्दल मी वरिष्ठाशी बोलेन. बाकी सगळं या ठिकाणचा आजचा जो कार्यक्रम झाला, एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात आणि मोठ्या प्रमाणात प्रवेशही झाला, त्या प्रवेश झालेल्या सर्वांचं मी स्वागत करतो, पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि मी आपली सर्वांची परवानगी मागतो, कारण माझ्या पाठीमध्ये त्रास आहे.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.